Vasai, Palghar, Dahanu, Talasari, Jawhar, Mokhada, Vikramgad, Wada taluka.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मी भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांना आणि विनोद मेढा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
सुरेशजी पाडवी हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकून त्यांनी पक्षात प्रवेश घेतला आणि त्यांचा ओपन पाठिंबा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोदजी मेढाला दिला आहे आणि त्यांनी त्यांचे सर्व कार्यकर्त्याला निरोपसुद्धा दिला आहे की जेवढं मतदान आणि जे त्यांच्या मागे कार्यकर्ते असतील सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करा. हे ते स्वतः त्यांच्या माध्यमातून ते तुम्हाला संवाद साधतील.
नमस्कार, मी सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. मी भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांना आणि विनोद मेढा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल पुढील बाबतीत?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की याच्या पुढे माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी विनोद मेढा यांना बहुमताने विजयी करावे.
पाडवीच्या माध्यमातून
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.